नमस्कार, जय शिवराय सर.
हा नमस्कार, जय शिवराय. बोला ना. हं.
अ, अशा प्रश्न शेतकऱ्यांच्या माध्यमातून की आता याच्या संदर्भात शासनाने घोषित केलेल्या निर्णयांपैकी जसं की पीक विमा असेल, वाढीव मदत असेल, ओला दुष्काळासंदर्भात हेक्टरी किती मदत काय, तर या संदर्भात थोडक्यात शेतकऱ्यांना महत्त्वाची अशी माहिती.
नक्कीच आपण पाहतोय राज्य सरकारच्या माध्यमातून शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वाचं असं पॅकेज जाहीर केलेलं आहे. एकतीस हजार सहाशे अठ्ठावीस कोटी रुपयाचं पॅकेज अतिवृष्टीग्रस्त आणि पूरग्रस्त शेतकऱ्यांना जाहीर केलेलं आहे. याचबरोबर पीक विम्या संदर्भामध्येही शेतकऱ्यांसाठी गुड न्यूज आहे. सर्वप्रथम मी तुम्हाला पीक विम्या संदर्भामध्ये माहिती सांगतो, कारण की शेतकऱ्यांना आतुरता आहे पीक विम्याचीच, बरोबर?
हो हो.
तर याच्यामध्ये आपण पाहतोय या वर्षीचा दोन हजार पंचवीसचा म्हणजे या आत्ता जे या वर्षी शेतकऱ्यांनी पीक विमा भरलेला आहे त्या शेतकऱ्यांना सरसकट पीक विमा मिळणार आहे अशी घोषणाच राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या माध्यमातून करण्यात आलेली आहे.
हो हो.
याचबरोबर आपण पाहतोय पीक विम्याचा म्हणजे राज्यातील चौतीस जिल्ह्यातील एकंदरीत सेहेचाळीस लाख शेतकऱ्यांनी पीक विमा उतरवलेला आहे, पीक विमा भरलेला आहे यंदा. तर त्या सेहेचाळीस लाख शेतकऱ्यांना कमीत कमी म्हणजे सतरा हजार पाचशे रुपये म्हणजे साडेसतरा हजार रुपये किमान त्या शेतकऱ्यांना पीक विमा मिळणार अशी माहिती सुद्धा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे.
हो हो. यांनी
याचबरोबर आपण पाहतोय ज्या शेतकऱ्यांचं कोरडवाहू क्षेत्र आहे अशा शेतकऱ्यांना सोयाबीन या पिकाचा हेक्टरी पस्तीस हजार रुपयापर्यंत पीक विमा येईल असं सुद्धा सध्या चर्चा सुरू आहे. परंतु ज्या आता ज्या शेतकऱ्याचं शंभर टक्के नुकसान झालेलं आहे त्या शेतकऱ्यांना बावन्न हजार रुपये प्रति हेक्टर प्रमाणे पीक विमा येणार आहे.
हो हो.
आता मुख्यमंत्र्यांनी ऐंशी टक्के किंवा ऐंशी टक्केपेक्षा जास्त किंवा शंभर टक्के नुकसानग्रस्त झालेले जिल्हे सांगितलेले आहेत.
हो हो.
त्याच्यामध्ये अहिल्यानगर जिल्ह्याचा समावेश आहे, हिंगोली आहे, नांदेड आहे, सोलापूर आहे, याचबरोबर आपण पाहतोय छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याचा समावेश आहे. म्हणजे असे सहा ते आठ जिल्हे असे आहेत की त्यांच्या त्या जिल्ह्यामध्ये ऐंशी ते शंभर टक्केपेक्षा जास्त नुकसान झालेलं आहे.
हो.
परंतु राज्यातील बऱ्याच साऱ्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांचा आपण पाहतोय संपूर्णच गेलेला आहे. त्यामध्ये कोणताही जिल्हा आला किंवा नाही असं काही नाही की मिना मिनिमम या सेहेचाळीस लाख शेतकऱ्यांना साडेसतरा हजार रुपये प्रति हेक्टर प्रमाणे सोयाबीन, कपाशी, तूर, मूग, उडीद किंवा इतर जे पिकं आहेत शेतकऱ्यांचे त्या सर्व पिकासाठी हा पीक विमा मिनिमम सतरा हजार पाचशे रुपये आणि जास्तीत जास्त बावन्न हजार रुपये प्रति हेक्टर प्रमाणे या पीक विम्याचे वितरण होणार आहे. आता मुख्यमंत्री बोलत असताना असंही बोलत बोलले की राज्य आता हा पीक विमा लवकरच येणार आहे की राज्य सरकारचं यावर्षीचं जे काही राज्य हिस्सा अनुदान आहे ते लवकरच विमा कंपन्यांना देण्यात येतील देण्यात येईल आणि केंद्राला सुद्धा तसं सांगण्यात येईल की केंद्र सरकारचं आपल्या राज्याचं जे राज्य हिस्सा अनुदान आहे या यावर्षीचे पीक विम्याचं तसं केंद्र सरकारचं अनुदान आणि राज्य सरकारचं अनुदान मिळाल्यावर या पीक विम्याचं वितरण होईल अशी माहिती सध्या या पीक विम्याच्या वाटपासंदर्भामधली आहे.
हो हो.
आता यानंतर आपण बोलूया की जे पॅकेज सरकारनं एकतीस हजार सहाशे अठ्ठावीस कोटी रुपयाचं जाहीर केलेलं आहे, आता या पॅकेजमध्ये काय काय आहे सर्वप्रथम मी तुम्हाला सांगतो.
हो. हो. नक्की.
एकंदरीत आपण पाहतोय एकूण नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना दिली जाणारी मदत जी राज्य सरकारकडून जी मदत जाहीर झाली सहा हजार एकशे पंच्याहत्तर कोटी रुपये मंजूर झालेले आहे. त्यामध्ये कोरडवाहू शेतकऱ्यांसाठी अठरा हजार पाचशे रुपये प्रति हेक्टर, हंगामी बागायतदार शेतकऱ्यांना सत्तावीस हजार रुपये प्रति हेक्टर, बागायती म्हणजे कायम बागायती शेती करणाऱ्या शेतकऱ्यांना बत्तीस हजार पाचशे रुपये प्रति हेक्टर आणि बियाणे व इतर कामासाठी सर्वसाधारण मदत दहा हजार रुपये प्रति हेक्टर आणि पीक विमा उतरवलेल्या शेतकऱ्यांना सर्वप्रथम ते सर मी तुम्हाला सांगितलं.
हो हो. हो हो.
आणि असे एकूण एकतीस हजार सहाशे अठ्ठावीस कोटी रुपयाची मदत राज्य सरकारने ही हे पॅकेज शेतकऱ्यांना जाहीर केलं आहे.
नक्कीच.
आता यामध्ये शेतकरी कन्फ्यूज आहेत की सर तुम्ही म्हणताय अठरा हजार पाचशे रुपये प्रति हेक्टर, आता मदत जमा व्हायला सुरुवात झाली, तुम्ही बघताय कालपासून मदत जमा व्हायला सुरुवात झाली, परंतु सरकारने अगोदर घोषणा केली होती, तुम्हाला माहित असेल साडेआठ हजार रुपये प्रति हेक्टर घोषणा केली होती सरकारनं, है ना.
हो ना, हो ना. हो बँक. हो हो केले होते दोन दोन हजार कोटी रुपयाचे.
तर त्या साडेआठ हजार रुपये जी घोषणा केली होती त्या पहिली जी घोषणा केली त्या पहिल्या घोषणेप्रमाणेच हा सध्या पैसे जमा होत आहेत. म्हणजे आपण पाहतोय हे एकतीस हजार सहाशे हा हे एकतीस हजार सहाशे अठ्ठावीस कोटी रुपयाचं पॅकेज जाहीर करायच्या अगोदर राज्य सरकारकडे जे सरकार शासनाचे जिल्हाधिकाऱ्यांचे प्रस्ताव गेले होते ना, ते प्रस्ताव मंजूर केले होते कोण्या जिल्ह्यात दोनशे तीनशे कोटी, तर ते प्रस्ताव मंजूर केले होते ना हेक्टरी साडेआठ हजार प्रमाणे.
तात्काळ मदत. हो हो.
तर त्या प्रस्तावातले पैसे सध्या अगोदरचे जे जी आर काढले होते जी आर मधले जे पैसे होते ते जमा व्हायला सुरुवात झालेली आहे.
हो ते
मग आता ही वाढीव जी मदत किती झाली, दहा हजार रुपये, आता साडेआठ हजार रुपये प्लस दहा किती झाले, साडे अठरा हजार, बरोबर.
साडे अठरा.
हा, तर शेतकऱ्यांना काय वाटतं की बाबा हे साडेआठ हजार वेगळे, साडे अठरा हजार दुसरे वेगळे, तसं नाही.
नाही नाही.
<clears throat> त्या साडेआठ हजारामध्ये दहा हजार रुपये प्लस केले, साडे अठरा हजार रुपये प्रति हेक्टर मदत, म्हणजे आता आठ हजार पाचशे रुपयाने प्रति हेक्टर मदत शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होत आहे. आणि उर्वरित जे दहा हजार अनुदान सरकारने मंजूर केले ते सुद्धा दुसऱ्या टप्प्यामध्ये दिवाळीच्या अगोदरच, म्हणजे असं मला वाटते साधारण ते बारा तेरा तारखेनंतर ह्या निधीचं वितरण होईल असं सध्या शासनाच्या माध्यमातून हे एक नवीन अपडेट आहे. आणि याच्यामध्ये आपण जर अजून डीपमध्ये माहिती जर घ्यायला गेली तर याच्यामध्ये या ज्या ज्या शेतकऱ्यांचा ॲग्रीस्टेक आहे, ॲग्रीस्टेक म्हणजे काय किंवा फार्मर I D, Kisan card, शेतकरी विशिष्ट ओळखपत्र, याच शेतकऱ्यांना हे अनुदान मिळणार आहे.
हो हो. नक्कीच.
हे याच्यामध्ये केवायसीची अट सरकारने मागच्या मंत्रिमंडळ बैठकीमध्ये केवायसीची अट काढून टाकली है ना.
टाकलेली आहे. अ, अ, हा मागच्या वेळेला पहिली होती, आता काढून टाकले बारा वर्षात.
केव्हा हा हा तर आता के शेतकऱ्यांना केवायसी करायची गरज नाही. शेतकऱ्याकडे फार्मर I D असेल ना तर फार्मर I डीला जी तुमची जमीन दाखवेल, जेवढं क्षेत्र दाखवेल त्या क्षेत्रातच तुम्हाला नुकसान भरपाई तुमच्या हेक्टरच्या मर्यादेमध्ये जेवढी मर्यादा आहे त्या प्र पर्यंत तुम्हाला मिळणार.
हो हो.
पण आता कसं आहे, बऱ्याच साऱ्या शेतकऱ्यांनी आता जवळपास नव्वद ते पंच्याण्णव टक्के शेतकऱ्यांनी फार्मर I D काढले, परंतु पाच दहा टक्के असे शेतकरी त्यांच्याकडे फार्मर I D नाही, म्हणजे काही कारणास्तव त्यांचं ते फार्मर I D त्यांचं झालं नाही.
नाही. आलं नाही.
मग हा त्या त्या शेतकऱ्यांना काय करायचं की बाबा फार्मर I D लवकर काढून घ्या आणि फार्मर I D काढायला अडचण येत असेल तर जवळचं तहसील कार्यालय, तुमच्या गावातले तालुका जे ते तुमचे कृषी जे सहाय्यक असतात त्यांच्याशी भेटा किंवा तुमचे तालुका कृषी अधीक्षक जिल्ह्याचे त्यांना भेटा किंवा तुमच्या तालुका कृषी अधिकारी कार्यालयामध्ये जाऊन हे तुम्ही या संदर्भामध्ये सगळी माहिती घेऊ शकता. परंतु तुमच्याकडे फार्मर आयडी नसेल तर तुम्हाला हे अनुदान येणार नाही. याच्या अगोदरही सरकार स्पष्टपणे सांगत होतं, पण आता हे शंभर टक्के अनुदान जमवायला सुरुवात झालेली आहे. हे मात्र तितकंच खरं आहे. आणि अजूनही तुमचं फार्मर आयडी, तुमच्या फार्मर आयडीला जोडलेलं आधार कार्ड आणि तुमच्या आधार कार्डला जोडलेलं बँक खातं, या बँक खात्यामध्ये निधीचं वितरण होत आहे.
हो हो.
हम्म.
नक्कीच साहेब. आणि साहेब काही शेतकऱ्यांचे प्रश्न जसं की थोडक्यात तुम्हाला विचारू इच्छितो. तर साहेब आता जसं की तुम्ही सुरुवातीला सांगितलं की मुख्यमंत्र्यांनी त्यांच्या प्रेस कॉन्फरन्समधून जे काही जिल्ह्यांची यादी त्यांच्या स्वतः त्यांच्या तोंडूनच त्यांनी सांगितलं की कोणत्या जिल्ह्यामध्ये किती दुष्काळाच्या जेवढी पण काही आता नोंद झाली किंवा जेवढी पण काही नुकसान झाले नुकसानीची नोंद करण्यात आली, त्याच्यामध्ये त्यांनी सत पन्नास टक्केवरील प्लस सत्तर टक्केवरील आणि ऐंशी टक्केवरील जिल्ह्यांचा उल्लेख केला. तर तुम्ही जसं की सुरुवातीला काही जिल्ह्यांची नावं घेतली, संभाजीनगर म्हणजे मराठवाड्यातील काही जिल्हे किंवा विदर्भातील किंवा पूर्व विदर्भातील पश्चिम महाराष्ट्रातील जिल्ह्यांचा, तर त्याच्यामध्ये आमच्या जालना जिल्ह्याचा देखील समावेश आहे, जे की सत्तर टक्क्याच्या वर नुकसानीची नोंद तिथे झालेली आहे.
हम्म.
बरेच काही शेतकरी परत कमेंट्समध्ये म्हणतील की आपल्या जिल्ह्याचं नाव नाही का, तर त्याच्यामध्ये मला तरी वाटतं की विदर्भातील प्लस मराठवाड्यातील आणि जसं की सोलापूर प्लस बीड हे तर हाय लेवलचे नुकसानग्रस्त म्हणून ओळखलेले जिल्हे सध्या तर हेच काही प्रश्न होते साहेब.
नक्कीच आपण पाहतोय हे सगळ्या प्रश्नाची उत्तर मी रेकॉर्डिंग मध्ये देण्याचा प्रयत्न केलेलाच आहे.
हो हो.
अजून देखील शेतकऱ्यांना काही प्रश्न असेल तर कमेंट्स मध्ये विचारा. आता त्या कमेंट्स ज्या येतील त्या कमेंट्सवर आपण एक नवीन माहिती घेण्याचा प्रयत्न करूया.
साहेब एक लास्टचा क्वेश्चन आहे, म्हणजे असं की आता हे जे काही पॅकेज जाहीर करण्यात आलं आहे, आता हे वाटप कशा पद्धतीने आणि किती दिवसापर्यंत होऊ शकते?
हम्म, बोला. हे पॅकेज आता आपण पाहतोय, हे पॅकेज दिवाळीपूर्वी शेतकऱ्यांना मिळणार. सध्या याच्या अगोदर जे जी आर काढले होते ते जी आरचं निधीचं वितरण व्हायला सुरुवात झाली, पण आता जे पॅकेज जाहीर केले ते पॅकेज सुद्धा लवकरच जमा होणार, कारण की केवायसी वगैरे कोणती अटच नाही.
हो. नाही.
ऑलरेडी डेटा सरकारकडे आहे ॲग्रिस्टेकच्या माध्यमातून.
हो हो.
मग ते ॲग्रिस्टेकच्या माध्यमातून शेतकऱ्यांचं सगळं माहिती मिळते. त्यामुळे लवकरच आता मला वाटतं की हे एकतीस हजार कोटी जे मंजूर केलेत ना, तर ते पैसे बारा तेरा तारखेनंतर शेतकऱ्यांच्या खाते वितरणाला सुरुवात होईल.
हो. ऑक्टोबरच्या का?
याच महिन्यात, याच महिन्यात याच येणाऱ्या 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 तेरा चौदा तारखेनंतर, म्हणजे दिवाळी बावीस तारखेला आहे ना, हे दिवाळी पूर्वी जमा होणार, म्हणजे शंभर टक्के होतील.
हो ना, म्हणजे पुढील दोन ते चार. हो तर
सरकारने याच्या अगोदर सांगलं होतं की बा ते साडेआठ हजार रुपयाची मदत दिली होती ना, त्याच्यामध्ये सरकार त्या पद्धतीने जमा होत आहे, है ना.
नक्कीच सर. तर नक्कीच काही ना काही शेतकऱ्यांना देखील एक दिवाळीचं गिफ्ट म्हणू शकता किंवा कारण की थोडक्यात चांगल्या प्रकारे भरघोस मदत जर कधी शेतकऱ्यांना मिळाली तर नक्कीच दिवाळी हा सण शेतकऱ्यांचा देखील आनंदात साजरा होईल. आणि सर्वतः साहेब तुमचे खूप खूप धन्यवाद, कारण की खूप सविस्तर माहिती तुम्ही चांगल्या पद्धतीने सांगितली त्याबरोबर.